तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत. त्या पुढच्या कडुलिंबाच्या झाडावर पोपट आले ते. आणि पोपटांना मी काय केलं माहिती आहे का, थोडंसं बुजगावणं म्हणून, पण काय फरक नाही पडत त्यांना. इकडं केलं की तिकडं बसते ते, तिकडं केलं की इकडं बसते ते, बसलीच हो का. त्यांचा कालवा त्यांचाच आहे ते. मी आलेलो दिसतोय त्यांना तरी सुद्धा ती बसणार. आता उडणार, गेले उडून. त्या पुढच्या बाबळीवर बसली. ही त्यांचाच आवाज आहे पोपट. तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे, मी निघालो गावामध्ये. काल आपण जी पेटी आणली मधमाशांची, त्याची कशी कंडिशन आहे ती बघायचं आहे आणि त्याला थोडासा साखर पाक द्यावा लागणार आहे आपल्याला. म्हणजे त्यांना जी ती पोळी आहे ती पोळी दुरुस्त करायला थोडीशी एनर्जी लागते, त्याच्यामुळं त्यांना थोडं एनर्जी ड्रिंक द्यावं लागणार आहे आपल्याला. तर गावात जाता जाता म्हणलं आईला थोडा भोपळा घेऊन जावं. हे पिशवीतलं काय असेल ते काढून ठेवते का गं जरा? काल आपण कॅप्चर करायला एक सामान जे घेऊन गेलो ते पिशवीत आहे, काढू आणि भोपळा घेऊन जाऊ. माय दूर कशाच झालाय घरात? हा मग काय चपाती झालं काय की बाबा?
दूर झाला काय? हम्म हम्म.
चपाती आहे ते काय? चपातीला तेल लावत जाऊ नका, बिना तेलाची चपाती खायला शिका, काळाची गरज आहे.
बर, आम्ही करतो चपाती.
आणि तुला वाटत असेल आम्हाला सांगतोय, मी स्वतः खातो. मी आधी मी खातोय मग ना.
अरे आम्ही चपात्या खातच नाही कुणी कवा, महिन्यात नाही एकदा असते.
बर, हे काय चालू आहे मग?
हम्म. ही गारी तुझ्या भोपळ्याच्या
दिलेलं होय. बरं, भोपळा आणलाय तुला अजून एक दुधी भोपळा हलवा करून खावा. भोपळा ही खात जावा बरं काय, भोपळा ही खूप चांगला आहे.
निबारट का आणलाय काय की गडे?
अगं हलवा करायसाठी चांगला आहे ते, ती काय भाजीला नाही एवढा, हलवा करायचा त्याला चांगला आहे, लय निबार नाही ते. बरं, ते थोडंसं साखर पाणी देतो की मी मधमाशांना. होय काय?
का त्यांना काय नाही काय तिथं, म्हणजे मतभेद नाही का?
तिथं नाही ग, मध नव्हता, जिथनं आणलं तिथं मध नव्हता. त्यांना थोडं साखर पाणी देतो म्हणजे पोळ बनवतेल्या. पाक करायला ठेवलाय मधमाशांना, पाक झाला की त्यांना ठेवू. तर आईने बनवली वांग्याची भाजी. ही कशी मेथीची मेथीची भाजी आणि गहाऱ्या आणि भाकर.
मेथीची आहे.
तर सगळ्यांनी जेवायला या. तर माशांना आपण पाक ठेवलाय, पाक आतमध्ये ठेवलाय मी त्यांना, बाहेर काय ठेवला नाही, कारण इथं एक पेटी आहे आपली, बाहेर ठेवला तर मग दोन्ही माशांची झुंबड लागेल आणि दोन्ही माशा फाईट पण करतात कधी कधी, त्याच्यामुळं मी आतमध्ये ठेवले. जा सेट झालं असं वाटतंय मला, कारण आतमध्ये त्यांची जी क्रिया आहे का पोळ वाढवायची ती चालू झाली.
अर्धा किलोचं.
तर आपण चाललोय आता क्षणभर सुख आपल्या बंगल्यावर.
हां हां, चालतंय चालतंय.
एक फरसाण्याचा पुडा घेतलाय पोरांसाठी आणि तिथं जरा थोडंसं निवांतपणा बसता येईल.
तर अजून काही लय नाही ती, दोघं तिघं तर दिसते ती तिथं मला. बघू, मला वाटतं प्लॅन चेंज केला काय की तुम्ही?
हा, पायऱ्याचं जे नियोजन आहे ते अगोदर तिकडून होतं, पण सुरक्षेच्या दृष्टीनं इकडनं घेण्याचा निर्णय घेतलाय.
बर, हां हां, इकडनं चालतंय चालतंय.
तर तुम्हाला कसं वाटतं, ह्याच्यात काय सुचत असलं तर सांगा, आम्ही इकडून आता एंट्री करण्याचा विचार करतोय.
जे सोपं आहे, लय अवघडात जाऊ नका.
हम्म सोपं पण आहे.
ते फळ्यान फिळ्यान आपल्याच्याने होत नसतं, हे आपलं असंच काहीतरी करून व्यवस्थित. हां, एक नंबर
हा, आणि ह्याला कडने असं आपल्याला इथनं सपोर्ट करायचा, इथं दांड्यावर होऊन त्याला आडवं असं इळू लावायचे.
सपोर्ट देऊ की आ, त्याला वर धरायला सुद्धा करू.
हा, धरायला करायचं इथनं असं
हम्म हम्म
हां,
उभं बांबू लावलं.
तिथं ह्याच्यामुळे बाल्कनी पण तयार होती एक.
संपला विषय. चला फरसाना आणला, म्हणलं चला आबा ते पोरं.
वा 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 वा, मस्त.
<laughs>
पण आज माझा उपवास आहे, त्याच्यामुळं मी फरसाण काय खाऊ शकत नाही. ही तुम्हाला धरा.
बाकीचे आहे ती पोरं, बाकीची पोरं
<laughs>
संजय येतोय, आणखीन येते ती.
आहे ती.
आज रविवार आहे.
एक नंबर.
झालं ओके.
असायचंय का करायचंय मी हाय मुडमध्ये.
तिकडं बाया सरपण न्यायला लागले तर काय रे?
करायचं आहे हा हो, सरपंच नाही लागली त्या जे
होय, बाया सरपण न्यायला लागले ते. सरपणला का पहिले कशी कंडिशन होती रे? होय बाया.
काय झालंय, पहिलं सरपण म्हणजे इतकी दुर्मिळ गोष्ट होती, कारण प्रत्येकाच्या घरी चुली होत्या.
हां, किती दिवसापूर्वीची घटना आहे?
साधारणपणे बघा की आता बारका म्हणजे दहा पंधरा वर्ष, दहा दहा बारा वर्ष
आठ सात आठ वर्षापूर्वीची.
दहा बारा वर्षापूर्वी.
त्यावेळेस तर लय अति कंडिशन,
मला माहीत आहे सरपणाचा लय.
कंटिन्यू बाया असं च बसल्या गप्पा मारीत की सरपणाचा विषय असायचा की सरपण नाही, उद्या सरपण नाही, सरपणाला जायचंय.
हां, सरपणच नाही.
मी लहानपणी माझ्या आईसोबत जायचो सरपणाला, दिवस दिवस फिरायचो आईसोबत, तेव्हा एवढं एवढं सरपण घावायचं.
हां, हम्म. तेवढे दोन दिवस जात, दोन तीन दिवस
दोन दिवस कटाकटी जायचं, स्वयंपाक, पाणी तापवणे सगळं त्याच्यावरच,
पाणी त्याच्यावर तापवायला.
आणि कोणी पण कोणाच्या ह्याच्यातलं घेऊन देत नव्हतं ना, त्यामुळे जिथं कोण नाही तिथलंच आणावं लागायचं, म्हणून
ए <laughs>
गुपचूप आणावं लागायचं.
थोडंसं गावायचं असं.
खरंय खरंय.
आणि आता ती गॅस झाले तर घरोघरी उज्ज्वला योजना वगैरे ह्या योजनेमुळे घरोघरी गॅस झाले तर त्यामुळे सरपण कुठेही जावा मुबलक प्रमाणात सरपण आहे.
हां, भरपूर सरपण, झाडतोड कमी झाली.
हा, वृक्षतोड
पहिली झाडं म्हणजे बारकी झाडं लय आहे ती, अशी मोठी झाडं आता दिसना, ती दुर्मिळ झाली ती, अशी जपली
दुर्मिळ झाली ती मोठी झाडं,
लोकांनी शेती पडती म्हणून किंवा काय अशा कारणामुळं बरेच अं, हे
पाहिजे ती.
बांधावरची झाडं ही
झाले आणि
काढून टाकायला लागली लय काढायला,
लय तोडलेली झाडं.
बागायताचं प्रमाण वाढलंय आणि त्यातली त्यात तरकारी झाल्यामुळं काय होतंय, लोक अशी बांधाच्या कडे जी झाडं काढते ती, पण आपण तशी नाही, ती जी बिनकामी झाडं आहे ती तीच सगळी कटिंग केली ती.
झाडं काढून टाक. हां, कटिंग केले ते ना, असं मोठं मोठं झाडं पाहिजे ते.
ही जे असं मोठं मोठं वृक्ष आहे ते जुनं, हां, त्या जुन्या झाडांना कुठं हात लावलेला नाही, कुठं पण पाहू शकता तुम्ही तिकडं.
हम्म,
आता ती बघा, आता तिथं वटलेलं झाड आहे, ती झाड तोडलं तरी काय अडचण नाही, म्हणजे त्याची निसर्गाला काय हानी नाही.
हम्म हम्म हम्म
हानी नाही, बरोबर.
पण जी चांगलं हिरवगार झाड आहे ती जर तोडलं तर त्याची हानी होणारच आहे.
हो, राहून राहून द्यायला पाहिजे. ओके, एक एक गिळू लावला का नाही अजून?
हम्म
काम झालं.
एक नंबर होतोय.
लय फिटिंग होती जबरदस्त.
आला घेऊ
आलाय काय अरे ह्याला काहीच नाही लागत.
आज रविवार आहे.
<laughs> वेगळा खेळ आहे. आता ह्या बाजूला टोकू ना,
हा,
काल काहीच केलं नाही.
हातोडी आहे का? हातोडी घ्या.
गड्या हातात दे गड्या,
पाया हातात पडली.
चांगली ती तुझ्या पायावर पडलेल्या.
पायातली. हा ते दी हातोडी.
हा हो का? ए मी खालनं धरतो, इथं मी ही दांडी लावली.
हा चालतंय, धरा चांगलं मजबूत. हा बघ, तुला मारायचं जमतं तर मार,
लागलं नाही ना गणपा.
तुला हाताने जमतंय का त्या?
नाही तुम्हाला वरनं ठोकायचं म्हण.
तिरका बसलं मला.
हा
हा फक्त ते खालचं धरा, मी ह्याच्यावर पाय देतो.
ऐका नाही, शिडी जर खाली घसरून आली का नाही माझा चपटाच आहे बघ हे. बरं ऐका, थांबा संदीप, एक काम करा, सोडा.
हा हम्म खेळ ठोकून द्या.
नाही नाही ऐका, ए खून कराय काय आहे करा, खून करू, ही शिडी काढू आणि ह्या शिडीवर उभा राहून ठोका येतोय, <laughs> बरोबर का?
<laughs> हो चालतंय, तसं करू.
हा ए खून कराय दे त्यांच्या काहीतरी.
होय
कुठे गेलं हे?
ही काय झोपलं कॅमेरा घेऊन.
ए येड्या भाऊ. अहो पण ते वीस तारीख केलं तीन महिने कशाला फोन करतो? नाही रिचार्ज करून घ्या. मी म्हणलं वीस तारीख रिचार्ज केल्यावर चालतंय तर नाही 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 ठेवते.
तर आता वेळ झाली जरा थोडंसं खायची प्यायची, तर आम्ही लागलो आता खायला. डबा बी हा एक जणाने आणलेला, पण ज्यांनी डबा आणलाय ती गुल झालाय. आता त्याचा डबा बी गुल आम्ही करतोय सगळेजण. <laughs> ए ये की जोड, चला. तर थालीपीठ आहे, तुम्हाला सांगतो. अजून ही भाजी ह्याची आहे, मेथीची भाजी, चपाती, कांदा, इकडं फरसाण आहे, इकडं कोबीची भाजी आहे, चपाती आहे.
मेथीची चपाती, कांदा खायला.
तर जेवणाचा असा मस्तपैकी बेत चालू आहे.
या जेवा मित्रांनो.
चल संजूला का डबा उडला तुझा.
चपात्या संपल्या.
<laughs>
अरे तू जेवला नाही, पण तुझी वाट बघून बघून डबा दम काढा ना गेला का?
वाट बघून बघून तुझी
तुला डबा आणा लावलाय, थांब बस.
जेवायच्या आधी पाणी मिळणार का?
दहा मिनिटात येतो मला लावतो.
झाली दहा मिनिटं.
कधी
चांगला आहे का फरसाण?
शंकरच्या फारसा नाही एवढा भारी.
भारी नाही. हा शंकरचा फरसा नाही. काय झालं माहित आहे का?
लय जण लागते ती वजन.
आता कसलं नियोजन आहे? दांड्या आणायचे ते काय?
हो दांड्या
चला की मग सगळेजण जायचं आता.
सगळी सगळी जाऊ, सगळी.
दांड्या काढल्या ते का ह्या सगळ्या वाल्या?
मग सगळं ओके. मागाशी ते आलेला आपला.
चला आता आपल्याला ही शिडी झाली, ह्याला उभा एक आधार द्यायचा आहे. तुम्हाला बघायला मिळेल आता कसं कसं हे चालू आहे ते.
ह्याच्यात मध्ये गुंडाळी वाटतं.
बर, हे दांड्या मोठ्या चांगल्या आहेत गेला का या?
मला माहोल दिसलं. हा उभा उभा बसलं दिवस दोघा,
कुठं आहे? वर आहे. मग ते काढायचं जायचं लय अवघड आहे तिथं.
पण त्याला मध बी आहे, कांदा चांगला आहे.
बोरा बाण ते ह्याला आहे.
हे ह्या लिंबाच्या झाडावर चढून सहज झाडू शकतोय मावा. डबडा आहे का आपल्याकडे? लगेच झाडू पाच मिनिटात मध खायला भेट.
कशाला डबड?
नाही, हाताने झाडते.
हा
हे यार लय बारीक आहे लागा, मध नाही त्याला.
नाही
नाही लागा, लय बारीक आहे रे ते.
याला कॅप्चर करून घेऊन जाऊन जाऊन.
नाही नाही नाही, आणि असल्याचं नादी लागत नाही मी.
हम्म, ही साधा आहे.
साधा आहे, राहू दे की इथं, इथं पाहिजे ती की मोहळं.
मला लागतंय लगा.
आज सकाळी दांड्या काढल्या ते. ह्या सकाळी म्हणजे मगाशीच. तर चांगल्या अशा मस्तपैकी पायऱ्या बनवायच्या ते. ही माती काढायला खपराचा वापर. चला आधी वळिंबा लाव तिथं, आणि पार लावलं तरी चालतंय. वर वरच्या बाजूला धरायचं म्हणजे खाली बरोबर येतंय ते. राईट करा तिथं खडा. गोल घ्यायला गोल. हा
एवढी मोठी दांडी आणली बघा. वाय
झाल्या दांड्या संपल्या सगळ्या तिकडच्या. बरं,
एवढी गेला काय
एक आठ इंच बस की.
लय झालं. अजून एक एक.
इथलं झालं की. हा आता इथलं
काहीच बी वाटत नाही आता.
हे सर
ए, तुम्ही असले बोल नका, मला पटत नाही.
जब से तू ऊपर चल रहा है.
अरे हातोडीन खेळा द्या मला.
आता दिला त्याला इथं
ही द्यायची का?
ती नको
तसली नाही तसली
ही ही देऊ का?
देऊ मोडलेली.
त्यातली नाही स्टीलची.
तो तिथं आहे थोडी ती.
त्याच्या त्याच्या पायापाशी हातोडी आणि एक खिळा दे वायसर लावून.
नाही ह्याच्यात नाही ते.
बघितलं
मोठं लांबाड खेळतो किती येतं किती येतं
एक द्यायचा आहे त्याला. हा
ही
रोज तेंबडा
करायला लागतंय आता.
रोज तेंबडाच ना.
बघू दिसते.
काम आलंय शेवटच्या टप्प्यात आपलं, आणि पायऱ्या आपल्या एकदम ए वन तयार झालेल्या आहे.
अरे तो खिळा वाकवायला लागला ए वडे. रोज तेंबडा
तिथं तिरकाच बसावं लागतो रे. ते सरळ टोकला तरी जमल गेला का?
त्याच्या तर का नाही. ऐक गट ऐक, आधी इथं खेळा ठोक, मग तिथं ती जागा फिक्स झाली की पुन्हा खेळा ठोक.
कुठं नेला?
हा तसं तुम्ही ठोकलं का मगाशी? मी ठोकला नव्हता.
इथं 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 खेळा ठोकू आधी.
काय झालं, हुकलं काय इथलं?
नाही नाही, इथे एक डबल ठोकावं लागतोय अजून.
त्या कशाच्या आहे?
या अजून एक
आधी इथला आधी इथला खेळा ठोक म्हणजे तिथलं परत फिक्स होत आहे.
तरी
ती खेळा घाला तिथं.
दोन जण एवढा बांबू ठोकू इथनं तिकडं प्रत्येक ठिकाणी अशी एक एक फळी आड ठोकू.
ए आमच्याकडे दाखव. ए खेमडा खेमडा, ए शेमडा,
बरोबर ओकेच. अरे कसलं मजबूत झालंय हो.
इकडे दाखव ना मला.
हा मग
ते मोबाईल मध्ये येते.
हे यार मोड चाल नका, तुमची ताकद तिथं वापरू नका.
मोठं काय
चला
झालं पायऱ्या एक नंबर झाल्या आता, वर जायला काय अडचण नाही. आता उद्याच्याला वरच्या टप्प्यातल्या पायऱ्या वाटते, पण ह्याला वेळ लय लागतोय. बोलून गेली सगळी, डोकं चालवून बी न कामं करून बी
ए ऐक ना, खालनं बांध होणार थोडी कोणतरी खालनं हातोड्याने वर ठोक.
झालं व्यवस्थित. हा काय म्हणला?
धनंजयचं तर असं त्या दिवशी म्हणणं होतं, ज्या दिवशी सुरुवात केली ना, म्हणलं आपलं सव्वीस जानेवारीपर्यंत सगळं पूर्ण होतंय, सव्वीस जानेवारीला झेंडा फडकव इथं.
हां हां <laughs>
आज सव्वीस जानेवारी आहे, पायऱ्या चालू आहेत अजून.
पायऱ्या चालू आहे ते.
पायऱ्या हे पहिल्या स्टेजच्या चालू आहे आणि सेकंड स्टेजच्या जर तशाच आहे त्या.
हां नाही चालू झालं आज.
नाही, वेळ लागतो, ही सोपं काम नाही, ही सोपं काम नाही सहज असं वाटतंय.
पायऱ्या तर झालं की मेन मेन काम झालं की आज. हां वाटतंय पण एवढं सोपं नाही.
हा हा
होय तर वर आलोय आपण आता, वरच्या पायऱ्यांचं नियोजन आहे. तर हिथनं काढायचं ते कसं वाटतंय? या की मशीन घेऊन ये बरं.
यायला लागलोय.
आता ही तर जी आडवं येते ही सगळं कट करून घ्यायचं.
हो का?
वर ये, वरच घेऊन यावं लागतंय. येते का वर? द्या इकडं.
बटन दाब, बटन हे फक्त हे करणार.
थांबा थांबा, मला इथं धरू द्या. राईट.
हा वड्या तुलाच मशीन चांगली चालवायची जा वर.
हां कोणाला चांगली चालू आहे ते मशीन?
वड्याला वड्याला म्हणजे आपल्या ह्याला शहाजीला.
संजय चव्हाण इथे.
ए युट्यूबवर, ए व्हिडिओ युट्यूबवर जातोय, नावाने हाक मारा रे.
बास की. हा शहाजी, ए शहाजी.
ती काय आपलं परत काय असेल ते असेल.
संजयला सांग.
आता ही पायऱ्या अशा सरळ वर न्यायच्या ते ते उद्याच्याला आता.
ए दोन इंच ठोकी, दोन इंच ठोकी, दोन इंच
गेली का?
पण दिवस मावळत आला इकडं, आमची कामं काय व्हायना ते. धनजा आता उद्या उद्या येतो.
उद्याच्याला पायऱ्याचं काम.
उद्या काय करायचं?
आणखी थोडं
जेवायचं काम इथंच का?
हा उद्याच्याला जेवण येतं संध्याकाळी तीन चार वाजता.
हां संध्याकाळी ये.
ए मग ऐका की
तीन चार आर मग. हां हां
बरं काम झालं नंतर.
उद्या काय करू, उद्या पायऱ्या करू आणि दुपारी आम बाजार आमटीचा बेत करू.
इथं बाजार आमटीचा चालतंय की.
इथं तीन वाजेपर्यंत काम करून तीन वाजता बाजार आमटीचा बेत करू.
थोडं आणखी
मग सकाळी जेवण मी दोन टाइम जेवण करतोय, सकाळी आणि रात्रीच्याला. तीन वाजता सकाळचं जेवण, मग रात्रीचं कधी करायचं?
मग काय करा, सकाळचं जेवण करून या आणि रात्रीचं इथं तीन वाजता करा.
चार वाजता जेवू.
<laughs> असं करायचं का?
मग काय
ह्या टायमाला जेवण करू मग.
हा
चालतंय, ह्या टायमाला सगळं काम होईल.
हा चालतंय का?
हा होय, ह्या टायमाला म्हणजे काम झालं की जेवायला बनवायला चालू करतो कुकिंग.
चालतंय चालतंय चालतंय, येतो उद्या. गट्टू चला आलो घरी मी. आता परत जायचंय आपल्याला गावात, पाणी आणायचंय. पाणी आणायचं यार. चला पाणी बी आणू, ती पेटी बी आणू एक. हा.